चला जय हिंद मित्रांनो. बघा मित्रांनो, आपण गणितामधील अत्यंत महत्त्वाचा टॉपिक बघतो आहे आणि त्या टॉपिकचं नाव आहे चक्रवाढ व्याज. काल मित्रांनो आपण चक्रवाढ व्याजमध्ये भाग पहिला आपण बघितलेला आहे, आज भाग आपण दुसरा बघूयात. फक्त मित्रांनो तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. शेवटपर्यंत व्हिडिओ जर तुम्हाला बघितले तुम्ही तर तुम्हाला सर्व काही त्याच्यातला कंटेंट आणि त्याच्यात आउटपुट तुम्हाला मिळेल. ठीक आहे. जर तुम्ही पहिले पाच मिनिटं बघितले आणि व्हिडिओ स्टॉप केला आणि स्किप केला तर तुम्हाला त्याच्यातलं काही मर्म कळणार नाही किंवा कन्सेप्ट तुमच्या क्लिअर होणार नाही. चल बघा आता पुढचा प्रश्न बघा काय आहे. हेडिंग मित्रांनो तुमच्याकडे प्रकार नंबर दोन, प्रकार नंबर दोन चक्रवाढ व्याजमधला हा दुसरा व्हिडिओ आहे. जर पहिला भाग बघितला नसेल तर भाग पहिला बघून घ्या. ठीक आहे. प्रकार नंबर दोन लिहा. प्रकार नंबर दोन मध्ये गणित पहिला आहे. बघा काय आहे, एका रकमेचे दोन वर्षाचे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज अनुक्रमे आठशे व आठशे छत्तीस रुपये आहे, तर ती रक्कम कोणत्या दराने ठेवली होती असा आपल्याला प्रश्न आहे. बरोबर. जे की आठशे आणि आठशे छत्तीस रुपये व्याज आहे ना, किती वर्षासाठी, तर सर दोन वर्षासाठी सरळ व्याज. बा इथं लिहा सरळ व्याज आणि इथं लिहा सर चक्रवाढ व्याज. बरोबर. आता किती वर्षासाठी आहे, तर सर दोन वर्षासाठी आहे, म्हणजे हे पहिला वर्ष आणि हे दुसरा वर्ष. आता किती रक्कम आहे, तर सर आठशे आहे ना, सरळ व्याज नाही, पहिलं सरळ व्याज आहे म्हणजे हे आठशे सरळ व्याज असेल. सरळ व्याज कितीही वर्षासाठी असेल तर समान असतं. हो सर. मग सरळ व्याज पहिल्या वर्षासाठी सर चारशे रुपये असेल, दुसऱ्या वर्षासाठी पण ते सर चारशे असेल, म्हणजे चारशे चारशे दोन वर्षासाठी, म्हणजे दोन वर्षाचा आठशे रुपये आहे ना, तर प्रत्येक वर्षी चारशे चारशे असेल. सरळ व्याज कितीही वर्षासाठी काढलं तर समानच निघत असतो. बरोबर. आता चक्रवाढ व्याज काय, आता मित्रांनो मी तुम्हाला माझ्या लेक्चरमध्ये सांगितलंय की सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज पहिल्या वर्षी काय असतं, तसं समान असतं. हो, मग पहिल्या वर्षी सरळ व्याज चारशे आहे तर चक्रवाढ व्याज किती असेल, ते पण सर चारशेच असेल. बरोबर ना. आता दुसऱ्या वर्षी काय असेल, तर दुसऱ्या वर्षी सर चारशे तर असेलच, पण याच्यावरती काहीतरी असेल, ते दिले आपल्याला आठशे छत्तीस. आता चारशे आणि चारशे आठशे झाले ना, पण हे आठशे छत्तीस आहे, म्हणजे दुसऱ्या वर्षी सर हे छत्तीस रुपये एक्स्ट्रा मिळाले. समजलंय का? बघा सरळ व्याज दोन वर्षासाठी आठशे रुपये आहे, म्हणजे पहिल्या वर्षासाठी चारशे, दुसऱ्या वर्षासाठी चारशे, म्हणजे आठशे झालेत. बरोबर. आता चक्रवाढ व्याज, चक्रवाढ व्याज दोन वर्षासाठीच आहे, ते किती आता आठशे छत्तीस. सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज पहिल्या वर्षी समान असतं तर चारशे चारशे आपण लिहिलेत. दुसऱ्या वर्षी चारशे तर असेलच, पण चारशेपेक्षा जास्त असेल, किती असेल तर इथं दिलंय तर आठशे छत्तीस आहे, तर चारशे आणि चारशे आठशे आणि हे छत्तीस म्हणजे आठशे छत्तीस झालं. बरोबर. फक्त मित्रांनो ही मांडणी जर तुम्हाला जमली, एवढं जर तुम्हाला मांडता आलं तर नव्वद टक्के गणित तुमचं सॉल्व्ह झालं असं समजायचं आहे. क्लिअर. आता फक्त काय करायचं मित्रांनो, हे जे छत्तीस आहे हे छत्तीस फक्त छत्तीस गुणीला हे सर शंभर करायचे आहेत. काय केलं आपण, तर हे जे दुसऱ्या वर्षीचं एक्स्ट्रा व्याज आहे ते छत्तीस गुणीला शंभर केलं आहे आणि भागीला काय करायचं, तर भागीला हा चारशे घ्यायचा आहे, बस हे चारशे भागीला घ्यायचं. आणि फक्त मित्रांनो आता कटछाट करा, उत्तर तुमचं रेडी आहे. हा शून्य शून्य कॅन्सल, शून्य शून्य कॅन्सल, चार एक चार, चार नऊ, तर सर छत्तीस. म्हणजे किती टक्के आहे, तर ती दर कोणत्या दराने ठेवली होती ती दोन वर्षासाठी, तर नऊ टक्के दराने ठेवलं होतं सर.
दरच आपल्याला विचारलंय ना, तर नऊ टक्के दर आहे सर असं ऑप्शनमध्ये, तर हो सर ऑप्शन क्रमांक एकमध्ये आहे नऊ टक्के. बस अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला गणिताला सॉल्व्ह करायचे असतात. फक्त मित्रांनो कन्सेप्ट व्यवस्थित बघून घ्या, एकदा कन्सेप्ट तुम्हाला समजली की क्लिअर. आता सर दोन वर्ष चार वर्षाचं आलं तर कसं, ते पण मित्रांनो पुढे आहे, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, धीर धरा, ते पण पुढे पुढे तुम्हाला सर्व डिटेलमध्ये दिलेलं आहे. क्लिअर. चल पुढचा प्रश्न बघूयात. हा आता पुढचा प्रश्न काय, एका रकमेचे दोन वर्षाचे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज अनुक्रमे अठराशे व अठराशे नव्वद आहे, तर ती रक्कम दसादशे किती व्याज दराने ठेवली होती? आता तेच आहे, तर सर मी इथे सरळ व्याज करतो, हे सरळ आणि हे सर चक्र, बस दोनच करतो. आता किती आहे, दोन वर्षासाठी आहे, म्हणजे सर पहिला वर्ष आणि सर दुसरा वर्ष. सरळ व्याज किती आहे, तर सरळ व्याज सर अठराशे ना, हे पहिले सरळ व्याज आहे ना, सरळ व्याज अठराशे म्हणजे सर पहिल्या वर्षी नऊशे असेल आणि दुसऱ्या वर्षी सर नऊशे असेल, नऊशे नऊशे अठराशे झालेत ना. हो सर. मग आता सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज पहिल्या वर्षी काय असतं, समान असतं, म्हणजे नऊशे पहिल्या वर्षी सरळ व्याज आहे, चक्रवाढ व्याज किती आहे, ती पण सर नऊशेच आहे. आता आपल्याला किती दिलं आहे तर अठराशे नव्वद. आता पहिल्या वर्षी नऊशे, दुसऱ्या वर्षी नऊशे तर भेटेलच, पण याच्यामध्ये प्लस अजून काहीतरी भेटेल. नऊशे नऊशे अठराशे झाले, इथे किती आहे अठराशे नव्वद, म्हणजे दुसऱ्या वर्षी नव्वद रुपये चक्रवाढ व्याजाने एक्स्ट्रा भेटले ते किती, तर नव्वद. बस ही जर तुम्हाला मान्य आली ना मित्रांनो तर गणित तुमचं सॉल्व्ह झालं समजायचं. नव्वद टक्के गणित याच्यावरती अवलंबून आहे. पुढे काय राहिलं तर हे जे एक्स्ट्रा नव्वद आहे हे नव्वद बरोबर गुणीला सर शंभर करतो आणि भागीला काय तर भागीला हे सर नऊशे करतो, हे नऊशे भागीला, बस संपलं. आता फक्त मित्रांनो कटछाट करा, तुमचं गणित रेडी आहे. हा शून्य शून्य कॅन्सल, शून्य शून्य कॅन्सल, नऊ एक नऊ, नऊ एक नऊ आणि हा शून्य इथे, म्हणजे किती टक्के आलाय तर सर दहा टक्के दराने ठेवली होती ती रक्कम, बरोबर आहे सर असं ऑप्शनमध्ये, तर हो सर ऑप्शन क्रमांक एकमध्ये आहे दहा टक्के. आणि अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला ह्या गणिताला सॉल्व्ह करायचं होतं. आणि मित्रांनो सर्व लेटेस्ट पॅटर्नवरचे प्रकरण आहेत बरं का. बघा अहिल्यानगर पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये आलेला प्रश्न आहे आणि आपण हे फक्त PYQ प्रश्न बघतो आहे. आणि जर तुम्हाला मित्रांनो याच्यानंतर हा टॉपिक संपल्याच्या नंतर कोणता टॉपिक तुम्हाला पाहिजे तुम्ही कमेंट करून सांगा, तो टॉपिक आपण चालू करूयात. क्लिअर? तुमच्यानुसार तुमच्या मागणीनुसार ही सिरीज पुढे पुढे चालेल बरं का, तुमच्या कमेंटवरती अवलंबून असेल की पुढचा टॉपिक आपला कोणता असेल. क्लिअर? आणि अवघड अवघड टॉपिक सांगते, अवघड अवघड टॉपिक आपण कव्हर करू. आता बघा मित्रांनो वीस जानेवारीपासून सर्व जिल्ह्यामध्ये पोलीस ग्राउंड चालू होत आहे, तर जास्त फेब्रुवारीमध्ये तुमचा पेपर होईल, तर एक महिन्यामध्ये आपल्याला जेवढं कव एक दीड महिन्यामध्ये आपल्याला जेवढं कव्हरअप करता येईल तेवढं कव्हरअप करण्याचा आपण प्रयत्न करूयात. ठीक आहे, फक्त तुम्ही सांगा त्याच्यानुसार आपण पुढे जाऊयात. चला पुढचा प्रश्न बघा. आता पुढचा प्रश्न काय आहे, आता पुढचा प्रश्न आहे चंद्रपूर दोन हजार चोवीसमध्ये आलेला प्रश्न आहे. चला आता काय, एका रकमेचे दोन वर्षाचे सरळ व्याज एकशे वीस, चक्रवाढ व्याज एकशे सव्वीस रुपये आहे, तर व्याजाचा दर दसादशे दर काय असेल आपल्याला विचारलंय. आता तेच आहे सर, सर सरळ व्याज करतो, हे सरळ व्याज आणि हे काय आहे हे सर सरळ व्याज, हां, आणि हे सर चक्रवाढ व्याज. बस किती वर्षासाठी आता दोन वर्षासाठी आहे ना, दोन. मग सरळ व्याज किती आता एकशे वीस, म्हणजे सर हे पहिल्या वर्षासाठी साठ आणि दुसऱ्या वर्षासाठी साठ, म्हणजे साठ आणि साठ एकशे वीस झालेत सर. हो, आता चक्रवाढ व्याज, तर चक्रवाढ सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज पहिल्या वर्षी सेम असतं, म्हणजे साठ, दुसऱ्या वर्षी साठ असेल आणि अधिक सर अधिक सहा असेल, साठ आणि साठ एकशे वीस आणि सहा एकशे सव्वीस, म्हणजे एकशे सव्वीस आहे ना. बस आता मला काय करायचं मित्रांनो, हे सहा आहे ना, हे सहा गुणीला शंभर करायचं आहे आणि हे साठ सर भागीला घ्यायचं आहे. बस आता फक्त मित्रांनो कटछाट करा, हा शून्य शून्य कॅन्सल, सहाला सहा कॅन्सल, राहिले काय तर राहिले सर दहा टक्के, म्हणजे दहा टक्के दराने ती रक्कम ठेवली होती. आहे सर ऑप्शनमध्ये, तर हो सर ऑप्शन क्रमांक चारमध्ये आहे. बस अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला सॉल्व्ह करायचं होतं. फक्त व्यवस्थित गणिताचे कन्सेप्ट समजून घ्या, एकदा कन्सेप्ट तुम्हाला समजली तर गणित अवघड नाहीये. क्लिअर? चल पुढे आता पुढचा प्रश्न, एका रकमेचे पहिल्या व दुसऱ्या वर्षाचे चक्रवाढ व्याज अनुक्रमे पन्नास रुपये व पंचावन्न रुपये आहे, तर व्याजाचा दसादशे दर काय आहे? हा गणित मित्रांनो तुम्ही कमेंट करून सांगा की याचं उत्तर काय आहे, हे तुमच्यासाठी होमवर्क असेल. क्लिअर? असे आपण मित्रांनो तीन एक्झाम्पल बघितले आणि पूर्ण बेसिकनुसार तुम्हाला मी ते सांगितलेलं आहे. आता हा चौथा एक्झाम्पल तुम्ही कमेंट करून सांगा याचं उत्तर काय आहे. क्लिअर? चल पुढे पुढचा प्रश्न बघा. हा आता हा प्रश्न चांगला आहे. आता बघा काय आहे. चल आता हा प्रश्न समजून घ्या. चल आता हा या गणितामध्ये काय म्हटलं बघा, दसादशे काही दराने चार वर्षाचे सरळ व्याज, चार वर्षाचे सरळ व्याज किती आहे तर सहाशे रुपये व त्या रकमेचे दोन वर्षाचे चक्रवाढ व्याज किती आहे तर सर तीनशे बारा रुपये होते, तर व्याजाचा दर आपल्याला विचारलाय. आता मित्रांनो काय करायचं बघा, चार वर्षाचा सरळ व्याज आहे तर सर मी इथं लिहितो सरळ व्याज, हे सर सरळ व्याज, आणि इथं लिहितो सर मी चक्रवाढ व्याज. आता किती आहे तर सरळ व्याज सर चार वर्षासाठी आहे सहाशे रुपये आणि चक्रवाढ व्याज सर दोन वर्षासाठी आहे, बरोबर. म्हणजे सर मी पहिल्या वर्ष, हे दुसरा वर्ष, हे तिसरा वर्ष आणि हे चौथा वर्ष किती आहे तर सहाशे रुपये आहे ना. म्हणजे मित्रांनो मी सहाशेला काय करतो, ह्या सहाशेला सर मी चारने भागतो, म्हणजे एका याचं नाही केलं म्हणजे समान मला टाकता येईल मग डायरेक्टली. हो, चार एक चार, चार पंच वीस आणि हा शून्य इथे, म्हणजे एकशे पन्नास आला. म्हणजे पहिल्या वर्षी सर एकशे पन्नास, दुसऱ्या वर्षी एकशे पन्नास, तिसऱ्या वर्षी एकशे पन्नास आणि सर चौथ्या वर्षी पण एकशे पन्नास, म्हणजे हे झाले सर सहाशे, बरोबर. चार वर्षासाठी सरळ व्याजाने सहाशे रुपये होते तर सहाशे झाले, म्हणजे एका एका वर्षाला एकशे पन्नास एकशे पन्नास आहे. आता पहिल्या वर्षी सरळ व्याज आणि चक्रवाढ सेम असतं, म्हणजे सर हे एकशे पन्नास झालं. दुसऱ्या वर्षी एकशे पन्नास रुपये तर असेलच, पण त्याच्यावरती अजून व्याज असेल. तिसऱ्या वर्षी ते जे दोन्ही याचं असेल आणि पुढे अजून असेल. आता आपल्याला किती विचारलं आहे सर, दोन वर्षाचं विचारलं, किती दिलं आहे तीनशे बारा, तर सर एकशे पन्नास आणि एकशे पन्नास तीनशे झाले. आता एक्स्ट्रा अजून किती आलं आहे तर एक्स्ट्रा सर बारा आलं आहे. म्हणजे ह्या दोघांचं काही गरज नव्हतं, याचं काही घेणं देणं नाही. आता बस इथेच गणित सॉल्व्ह होतं ना आपला.
फक्त हे तुम्हाला फसवण्यासाठी, कन्फ्युजन करण्यासाठी मित्रांनो दिलं होतं, बरोबर. चल आता किती आहे सर, बारा आहे, तर बारा गुणीला मी काय करतोय तर सर शंभर करतोय, भागीला काय तर भागीला सर एकशे पन्नास करतोय, हे सर एकशे पन्नास. बस मित्रांनो आता फक्त कटछाट करा, हा शून्य शून्य कॅन्सल, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक तर सर पंधरा, तीन एक तीन, तीन चूक तर सर बारा, चार दुनी तर चार दुनी सर आठ, म्हणजे किती टक्के दर आहे तर चार आठ टक्के दर आहे मित्रांनो. आठ टक्के दराने ती रक्कम ठेवली होती. ज्यावेळेस चार वर्षावरती सरळ व्याजाने सहाशे आले आणि चक्रवाढ व्याजाने दोन वर्षाचे तीनशे बारा रुपये आले. क्लिअर आहे सर असं ऑप्शनमध्ये आठ टक्के, तर हो सर ऑप्शन क्रमांक तीनमध्ये आहे आठ टक्के. आणि अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला ह्या गणिताला सॉल्व्ह करायचं होतं. गणित मित्रांनो फक्त कन्सेप्ट समजून घ्या. कन्सेप्ट जर तुम्ही जर मित्रांनो इथून माझे पुढे दोन महिने जर माझ्यासोबत राहिलात ना तर पोलीस भरतीमध्ये आलेले चांगले चांगले गणित तुम्हाला क्लिअर होतील. क्लिअर. चला पुढे पुढचा प्रश्न बघा. हा दसादशे एका रकमेचे काही दराने तीन वर्षाचे सरळ व्याज तीनशे साठ रुपये होते, तर त्या रकमेचे दोन वर्षाचे चक्रवाढ व्याज हे दोनशे चौपन्न पॉईंट चाळीस रुपये होते, तर व्याजाचा शेकडा दर किती आपल्याला विचारला. बघा पुण्यामध्ये आलेला प्रश्न आहे, काय आहे आता पॉईंटमध्ये प्रश्न आहे बघा, समजून काही अवघड नाही गणित मित्रांनो, काही अवघड नाही, फक्त समजून घ्या व्यवस्थित, व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा, तुमचे सर्व डाऊट क्लिअर होतील. ठीक आहे, आणि जर काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये तसं तुम्ही डायरेक्टली करू शकता, त्याच्यानुसार आपण पुढे तुमचे डाऊट क्लिअर करतो. चल दसादशे एका रकमेचे काही दराने तीन वर्षाचे सरळ व्याज किती आहे तर सर तीनशे साठ रुपये होते, तर त्या रकमेचे दोन वर्षाचे दोन वर्षाचे चक्रवाढ व्याज किती आहे तर सर हे दोनशे चौपन्न पॉईंट चाळीस रुपये होते, तर व्याजाचा शेकडा दर किती आपल्याला विचारलं. आता सर इथं लिहितो मी सरळ व्याज, बरोबर, आणि इथं लिहितो सर मी चक्रवाढ व्याज. क्लिअर. आता सर हे किती आहे तर हे तीन वर्षासाठी आहे, तर सर हे तीन वर्ष, हे तीन वर्ष, आणि तुम्ही तीन वर्ष नाही लिहिलं चालतंय, चक्रवाढ जेवढं दिलं तेवढं लिहिलं तरी चालतंय. इथं सर मी तीन लिहितो. आता ह्या तीनशे साठला मी कशाने भागूयात, ह्या तीनशे साठला सर मी तीनने भागणार ना, म्हणजे एका वर्षाचा निघेल. सर तीनने भागलं, तीन एक तीन, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा आणि हा शून्य, म्हणजे एकशे वीस आलं. म्हणजे पहिल्या वर्षी एकशे वीस, दुसऱ्या वर्षी सर एकशे वीस आणि तिसऱ्या वर्षी सर पण एकशे वीस, म्हणजे तीनशे साठ झालं. ओके, चल आता पुढे, आता पुढे काय करायचं आहे तर सरळ व्याज आणि चक्रवाढ पहिल्या वर्षी सेम असतं, तर पहिल्या वर्षी सर मी एकशे वीस लिहिलं, दुसऱ्या वर्षी एकशे वीस तर असेलच, कारण चक्रवाढ व्याज दोन वर्षासाठी आहे ना आपल्याला. आता दुसऱ्या वर्षासाठी दोन एकशे वीस तर असेलच, पण पुढे एकशे वीस आणि एकशे वीस किती होतात तर सर दोनशे चाळीस, बरोबर. हे सर दोनशे चाळीस आहे. आता इथं किती दिलं आहे, इथं दिलं आहे की दोन वर्षात एवढं होत आहे, मग सर हे दोनशे चौपन्न पॉईंट हे चाळीस याच्यातून वजा करा, बरोबर, म्हणजे किती राहील तर सर हे चाळीस पॉईंट किती आहे तर सर हे चार, पाचमधून चार गेला एक आणि हा शून्य, म्हणजे चौदा पॉईंट चाळीस, म्हणजे सर हे चौदा पॉईंट चाळीस एक्स्ट्रा भेटलं.
चौदा पॉईंट चाळीस रुपये एक्स्ट्रा भेटले दुसऱ्या वर्षी, एकशे वीस तर भेटले दुसऱ्या वर्षी, एकशे वीस तर भेटलेच, पण प्लस चौदा पॉईंट चाळीस रुपये एक्स्ट्रा झालेत सरळ व्याजापेक्षा चक्रवाढ व्याजामध्ये, कारण व्याजावर व्याज असते ना, चक्रवाढ व्याज म्हणजे काय तर व्याजावर व्याज. क्लिअर? आता पुढे आता पुढे बघ बघता मित्रांनो काय करायचं तुम्हाला, हे चौदा पॉईंट चाळीस भाई याचं काही घेणं देणं नव्हतं, हे दोन वर्ष दोन वर्षात विचारलं ना आपल्याला. मग सर चौदा पॉईंट हे चाळीस गुणीला काय तर गुणीला सर शंभर आणि भागीला काय तर भागीला एकशे वीस, तर सर हे एकशे वीस. बस आता मित्रांनो काय करायचं आपल्याला, हा शु हा पॉईंट आहे ना, पॉईंटच्या नंतर दोन अंक आहेत हे काढून टाकायचे आहेत आणि इथले दोन शून्य काढून टाकायचे, कॅन्सल करून टाकायचे. आता राहिलं काय, हा शून्य आणि हा शून्य कॅन्सल, बारा एक बारा, बारा एक तर सर बारा, चौदामधून बारा गेले दोन उरले, हा चार, बारा दुनी तर सर चोवीस, बरोबर. म्हणजे हा पूर्ण भाग गेलाय. आता उरलं हा काय आहे तर बारा टक्के दराने, बारा टक्के दराने ती रक्कम ठेवली होती आहे सर असं ऑप्शनमध्ये, तर हो सर ऑप्शन क्रमांक चारमध्ये आहे बारा टक्के. आणि अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला ह्या गणिताला सॉल्व्ह करायचे असतात. गणित मित्रांनो एकदम व्यवस्थित कन्सेप्ट फक्त समजून घ्या. कन्सेप्ट जर व्हिडिओ जर तुम्ही मित्रांनो पूर्ण बघितला ना व्यवस्थित तर तुम्हाला काही जास्त करायची गरज पडणार नाही असं मला वाटतं. क्लिअर? चल पुढे आता पुढचा प्रश्न बघा. आता प्रकार नंबर तीन लिहा. आता प्रकार नंबर तीन, आणि हे मित्रांनो आपण प्रकारानुसार चालतोय बरं का, जसं मी प्रकारानुसार आपण एकदम डिटेलमध्ये जातोय, डिटेलमध्ये व्यवस्थित पूर्ण कन्सेप्ट करतोय. मी मित्रांनो फक्त ही सिरीज बघतो, तुम्ही चक्रवाढात पूर्ण हे याचे दोन तीन व्हिडिओ बनतील आता, दोन तीन व्हिडिओ पूर्ण सर्व तुम्ही बघितले की याच्यानंतर तुम्हाला जास्त काही बघायची गरज नाही, जास्त काहीच करायची गरज पडणार नाही. ह्या सिरीजच्या बाहेर तुम्ही जो काही जे आपले टॉपिक होतील ते टॉपिक तुम्ही क्लिअर केले की त्याच्या बाहेर तुम्हाला एकही प्रश्न पडणार नाही याची शाश्वती आहे. क्लिअर? चल पुढे आता मित्रांनो हेडिंग द्या प्रकार नंबर तीन. चल आता प्रकार नंबर तीन काय म्हणतंय, वीस टक्के वार्षिक दराने एका विशिष्ट रकमेवर दोन वर्षातील चक्रवाढ व्याज व साधारण व्याजातील फरक किती आहे तर सर चाळीस रुपये आहे. तर ती रक्कम मित्रांनो आपल्याला विचारलेली आहे. काय आता आता चाळीस टक्के आहे आणि ती रक्कम आपल्याला काढायची आहे. तर आपण काय करणार मित्रांनो बघा, चाळीस गुणिला हे सर शंभर करणार आणि शंभरचा वर्ग करणार आणि तो दर आहे ना दर वीस टक्के, ह्या वीस टक्केचा मित्रांनो वर्ग करायचा आपल्याला. काय केलंय समजून घ्या सर, चाळीस जो फरक दिला होता फरक चाळीस, हे चाळीस गुणिला काय केलं तर शंभर, पण शंभरचा वर्ग केला, काय दर काढायचा ना आपल्याला, सो ती रक्कम काढायची ना ती रक्कम, तर शंभरचा वर्ग करायचा आणि जो दर आहे दर, हा दरचा वर्ग करायचा आहे, दरचा म्हणजे हा दर वीस टक्के आहे ना, वीस टक्के वार्षिक दराने म्हणजे दरचा वर्ग, बस संपलाय. सर आता हे चाळीस करायचे आहेत गुणिला शंभरचा वर्ग किती आहे तर सर हे दोन शून्य आहेत ना तर चार शून्य बरोबर, आणि तर सर वीस आहे दोन आहे, दोनचा वर्ग किती सर चार, एक शून्य आहे तर सर हे दोन शून्य. बस मित्रांनो फक्त आता कटछाट करा, गणित तुम्ही उत्तर रेडी आहे तुमचं. एक शून्य एक शून्य कॅन्सल, दोन शून्य हे दोन कॅन्सल, चारला चार कॅन्सल, आता उरलंय का एक हजार उरलंय ना, म्हणजे एक हजारात तुमचं ती मूळ रक्कम आहे एक हजार.
आहे सर असं ऑप्शनमध्ये. तर ती रक्कम कोणती आहे? ती रक्कम आहे सर एक हजार रुपये आहे सर असं ऑप्शनमध्ये. तर हो सर, ऑप्शन क्रमांक चारमध्ये आहे एक हजार रुपये. बस अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला गणिताला सॉल्व्ह करायचं होतं बरं का. आणि मित्रांनो पुढे डिफिकल्ट डिफिकल्ट गणित आहे बरं का, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला समजेल. क्लिअर? चल पुढे आता पुढचा गणित बघूया. आणि जर मित्रांनो मी जे शिकवतो आहे ते जर तुम्हाला समजत असेल तर व्हिडिओला फक्त लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. क्लिअर? चल पुढे आता पुढे याचा पुढचा प्रश्न बघा काय आहे. एका रकमेच्या चक्रवाढ व्याज व सरळ व्याजातील फरक किती आहे? तर फरक सर दोनशे पन्नास रुपये आहे. तर ती रक्कम कोणती आपल्याला विचारली आणि कंसामध्ये आहे पाच टक्के दोन वर्षासाठी, बरोबर. तर आता आपल्याला काय करायचं सर? सर दोनशे पन्नास घ्यायचं आहे, दोनशे पन्नास गुणिला सर शंभर घ्यायचं आहे, शंभरचा वर्ग करायचा आहे आणि दर घ्यायचा आहे. दर किती आहे तर पाच, पाचचा सर वर्ग, बरोबर. दर पाचच टक्के नाही का, पाच टक्के म्हणजे दर, बरोबर. आता सर दोनशे पन्नास आहे गुणिला सर हे शंभर आहे, दोन शून्य आहे तर मी सर चार शून्य लावून टाकणार म्हणजे वर्ग निघून जाईल. पाच आहे तर पाचचा वर्ग सर पंचवीस. आता फक्त मित्रांनो कटछाट करा, बरोबर. पंचवीस एक पंचवीस, पंचवीस एक पंचवीस, उरलंय काय तर सर हे दहा हजार आहे आणि हे एक शून्य इथे आहे म्हणजे काय आहे तर एक लाख, बरोबर. म्हणजे ती रक्कम कोणती आहे, ती रक्कम आपल्याला विचारलं, ती रक्कम आहे सर एक लाख, ती आहे रक्कम एक लाख रुपये आहे सर असं ऑप्शनमध्ये. तर हो सर ऑप्शन क्रमांक एकमध्ये आहे एक लाख. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला ह्या गणिताला सॉल्व्ह करायचं होतं. फक्त गणिताची व्यवस्थित कन्सेप्ट समजली ना तर गणित सॉल्व्ह होतो. चल पुढचा गणित बघा. हा आता पुढचा गणित बघा. दसा दशे वीस टक्के दराने एका रकमेचे दोन वर्षाचे चक्रवाढ व्याज व साधारण व्याज यामध्ये एकशे वीस रुपये फरक आहे, तर ती रक्कम कोणती आहे? चला पुढे आता हा गणित बघा, दोन हजार तेवीसमध्ये आलेला गणित आहे पुण्यामध्ये. काय आहे, एकशे वीस रुपये फरक आहे तर सर मी एकशे वीस करणार गुणिला सर शंभर करणार, आपण शंभरचा वर्ग करणार, बरोबर. आता दर किती आहे तर वीस टक्के, तर हे सर वीस टक्के आणि याचा वर्ग, बस संपलाय. आता सर हे एकशे वीस आहे गुणिला शंभरचा वर्ग, सर हे दोन शून्य आहे तर याच्यावरती मी सर अजून दोन शून्य देऊन टाकतो, म्हणजे डबल करतो, दोनशे चार. क्लिअर. आता सर वीस आहे, वीसचा दोनचा वर्ग किती आहे सर चार आणि एक शून्य आहे तर सर मी दोन शून्य. आता फक्त मित्रांनो कटछाट करा, हा शून्य कॅन्सल, हा शून्य कॅन्सल, हा शून्य कॅन्सल, हा शून्य कॅन्सल, चार एक चार, चार त्रिक तर सर बारा, बस हे तीन राहिलं सर, एक दोन तीन, एक दोन तीन, म्हणजे आपलं उत्तर काय तर ती रक्कम कोणती आहे जी विचारले आपल्याला, तर ती रक्कम आहे सर तीन हजार रुपये आहे सर ऑप्शनमध्ये. तर हो सर ऑप्शन क्रमांक चारमध्ये आहे तीन हजार रुपये. आणि अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला ह्या गणिताला सॉल्व्ह करायचे असतात. फक्त मित्रांनो ती कन्सेप्ट एकदा कळाली ना तर गणित अवघड नाही आहे. चल पुढे आता प्रकार नंबर चार लिहा मित्रांनो. प्रकार नंबर चार बघा काय आहे. चल आता प्रकार नंबर चार मित्रांनो आपण उद्याच्या लेक्चरमध्ये बघूयात, इथेच आपण थांबूयात. व्हिडिओ जास्त लेंदी होणार नाही, बोरिंग होणार नाही, याची पण आपल्याला काळजी घ्यावं लागते मित्रांनो. ऑनलाईनमध्ये तेच एक रिस्ट्रिक्शन असतं की आपण किती जास्त लेंदी व्हिडिओ बनवू शकत नाही, ठीक आहे. त्याच्यासाठी मित्रांनो फक्त तुम्हाला मी जे काही शिकवलं आहे, जर ट्रिक तुम्हाला आवडलं असतील, जर व्हिडिओ तुम्हाला फायदेशीर किंवा किफायतशीर वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला पुढचा टॉपिक कोणता हवा आहे. क्लिअर? त्याच्यानुसार पुढचा टॉपिक आपण चालू करूयात. इथेच आपण थांबूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.